चला तर मग आज आपण डिसेंबरमधला हा माझ्या मते लास्ट क्लास होईल आपला आणि आज आपण शिकत आहोत सर्वप्रथम थ्री टक्सचे पॅटर्न जे आपण छोटं आणि मोठं असे दोन भाग शिकलो. आता अति लार्ज शिकूया की कसं वाढवायचं ते लक्षात येऊन जाईल तुमच्या. मग अति लार्ज म्हणजे किती, तर एक साधारण 48 छाती चालेल, हा ना? 50 पण चालते, पण मग 48 घेऊया. तर आपण घेऊया 48 छाती. लिहा, छाती बरोबर 48, कमर बरोबर 44, पुढचा गळा बरोबर 7, मागचा गळा बरोबर 9, बाही उंची बरोबर 5, बाही फिटिंग बरोबर 7, कमर उंची बरोबर 15. जर तब्येतीला पण असेल तर हाईटला पण असेल मुलगी, म्हणून आपण तिची उंची 15 घेऊया. आणि मग हे मोठं माप कसं वाढवायचं, साधारण कितीने वाढवलं पाहिजे बरं, तुम्हाला काय वाटतं?
2, नाही,
अडीच, अडीच, 3, 1.5 मॅडम.
नाही, आपण आहे ना फक्त कटोरीचेच पॅटर्न हे थोडे थोडे जास्त प्रमाणात वाढवले जातात, बाकी सगळे one tucks, princess cut, one cut, three tucks आणि 4 tucks, 1 tucks, 4 tucks, हां कटोरी सोडून हां हे सगळे पॅटर्न जे आहेत ते लहान मापांना वाढतच नाही, बरोबर ना? लहान मापांना वाढत नाही. लहान म्हणजे किती, 32 पर्यंतचे. 32च्या पुढच्या मापांना वाढतात, तर कितीने वाढतात, 1ने. मग 32 ते पुढच्या 10 मापांपर्यंत एकच वाढवायचं, म्हणजे 10 इंचपर्यंत. मग 32 ते 42 पर्यंत 1, बरोबर? 32 ते 42 पर्यंत 1 आणि 42 ते मग 52 पर्यंत 1.5.
1.5.
मग कटोरी, प्रिन्सेस कट सगळं काय करायचं, 1.5 1.5 1.5 1.5नेच वाढवायचं. मग याच्या पुढचं जर का माप एखाद्या वेळेस आलं मग किती असेल ते, म्हणजे समजा 52 च्या पुढचे 52 एक येतच नाही, 100रात एखादंच येतं, पण तुम्हाला मला परफेक्ट करायचं म्हणून मी पुढचं पण सांगून ठेवते. जर आलं तर किती वापराल, मग 2 वापराल.
2.
मग आपण 2 वापरूया. अशा पद्धतीने मी तुम्हाला बेसिक थिअरी देऊन दिली की सगळ्या मापांसाठी आपण कितीने कोणत्या पॅटर्नला कसं वाढवायचं. मग आता मी तुम्हाला विचारते, प्रिन्सेस कट पॅटर्न तू सांग, 48 मापाचं प्रिन्सेस कट पॅटर्न किती वाढवायचं?
1.5ने मॅडम.
बरोबर. तू सांग.
One tux. Four tucks pattern 44 छातीचं कितीने वाढवायचं? तू सांगशील. थ्री टक्स पॅटर्न 32 छातीचं कितीने वाढवायचं?
वाढवायचंच नाही.
गुड. थ्री टक्स पॅटर्न 38 छातीचं कितीने वाढवायचं? तू सांग.
38.
38 एकनेच नाही मॅम.
तुम्ही नाही बोलायचं.
एकनेच. 38चं वाढतं.
नक्की?
हो, एकने.
तुम्ही सांगा, 40 छातीचं वन टक्स पॅटर्न कितीने वाढवायचं?
दीड नाही.
बरोबर आहे का?
हो.
एकने, एकने, एकने.
एकने वाढवायचं. 42 पर्यंत एकने वाढवायचं, तिथून पुढचे दीडने वाढवायचे.
10 इंचपर्यंत एकच एकच इंच चालू द्या, काहीच फरक पडत नाही, एकदम परफेक्ट बसतं. कारण ऑलरेडी आपण ब्लाउजामध्ये इकडे दोन, इकडे दोन, पाठीमागे दोन, पाठीमागे दोन, म्हणजे एकूण पूर्ण पॅटर्नमध्ये 8 इंच एक्स्ट्रा केलेले असतात, म्हणून जास्त वाढवायची गरज नाही. 8 इंच. आणि आपण विचार करतो की अरे पॅटर्न तर आपण एवढं मोठं पॅटर्न आहे, मग एकच इंच कसं काय टाकायचं? पण तो 1 इंच नाही आहे, तो पण 2 इंच आहे. आणि आपल्या मूळ मापामध्ये टोटल पॅटर्नमध्ये समजा आपलं 32चं पॅटर्न आहे तर 10 इंच कपडा एक्स्ट्रा घेतलेला असतो आपण सगळा मिळून. एका वन साईड पार्टला आपण किती एक्स्ट्रा करतो? 2 इंच.
2.
एकूण पार्ट किती होतात ते?
4.
1 1 1 1 4. मग प्रत्येकाला आपण 2 इंच टाकलेले राहतात, म्हणजे 8 इंच ते, आणि आपण हे 2 इंच टाकले म्हणजे किती? 10.
10 इंच.
म्हणजे टोटल 10 इंचाने वाढवतो, म्हणून घाबरायचं कारण नाही. या मापांपर्यंत फक्त एकच इंचाने वाढवायचं. 42च्या पुढे किंवा 40च्या पुढे तुम्ही वाढवू शकता, असं काही नाही, थोडंफार तुम्ही 19-20 करू शकता. एखाद्या वेळेस काय होतं, एखाद्या महिलेचं माप बारीक दिसतो पण चेस्ट जास्त असते, मग त्यावेळेस मात्र तुम्ही तुमचं पण चालवा आणि वापरून टाका दीड, काही फरक पडणार. आणि एखादी मुलगी अशी दिसते दंड बिंड एकदम खतरनाक, चेस्टमध्ये काहीच नसते, पण त्यावेळेस तुम्ही पण तुमचं चालवा. किती वापराल? कमी वापराल की जास्त वापराल? मला एकच उत्तर द्या.
जास्त. कमी.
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 कमी. कारण चेस्ट कमी असल्यावरती माप कमी वापरायचं.
चेस्टच नाही आहे आणि बॉडी जास्त आहे.
मॅडम काय बोलल्या?
बॉडी आणि चेस्ट कमी असेल.
बॉडी, हे हात हे चेस्ट
इथं जास्त असतं, चेस्ट कमी
चेस्ट कमी असेल तर.
कमी, फक्त चेस्ट कमी. तर मग
आणि जर बारीक असेल आणि चेस्ट जास्त असेल तर मग वाढवायचं.
ओके, सगळे कन्सेप्ट लक्षात आल्या. आणि आता आपण शिकणार आहोत आपलं थ्री टक्स पॅटर्न मोठ्या मापाचं. मापं लिहून झालेली आहेत. छातीचं माप आहे 48 इंच.